नमस्कार मंडळी, Sams Kitchen तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मंडळी, आज घटस्थापना म्हणजेच नवरात्र बसतंय. सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. मंडळी, आज पहिला दिवस आणि आजचा रंग आहे पांढरा, म्हणूनच आपण आहे ना खास आपल्या देवी आईसाठी छानपैकी आहे ना नैवेद्य करणार आहोत, तो पण पांढऱ्या रंगाचाच आणि गोड. तर आजची आपली रेसिपी आहे मस्त अशी आहे ना पौष्टिक आणि झटपट होणारी रताळे आणि मखाण्याची खीर. नवरात्र विशेष रताळे आणि मखाण्याची खीर करण्यासाठी आपण मीडियम आहे ना रताळं छान स्वच्छ धुवून घेतलंय. आता कडेची फक्त त्याची आपण टोकं काढून घेऊया. आता हे जे रताळं आहे ते आपण इकडे मध्ये कट मारून घेऊया, म्हणजे काय होतं की चेक पण करता येतं. येस, आपलं रताळं जे आहे एकदम छान ताजं आणि मस्त आहे, आतून खराब नाही आहे. आता आपण हे जे दोन तुकडे आहेत ते आपण कुकरच्या भांड्यात ठेवून घेऊया. आता अगदी थोडंसं आपण पाणी घालणार आहोत आणि कुकरमध्ये आपण दोन ते तीन शिट्ट्या करून आपण हे रताळं छान शिजवून घेऊया. आपण आता मखाणे भाजणार आहोत. त्यासाठी एका पॅनमध्ये आपण आहे ना एक चमचा तूप घालून घेणार आहोत. इथे मी आहे ना दोन वाट्या मखाणे घेतलेत. आता छानपैकी आहे ना लो फ्लेमवर मस्तपैकी आहे ना कुरकुरीत भाजून घेऊ. अंदाजे एक चार ते पाच मिनिटं या गोष्टीसाठी लागतात. चार ते पाच मिनिटं आपण छान भाजून घेतलंय. मी तुम्हाला दाखवते, बघा काय मस्त कुरकुरीत आवाज येतोय. आता गॅस बंद करून आपण आहे ना मखाणे गार करून घेऊया. मखाणे पूर्ण गार झालेले आहेत. आता ह्यातले अर्धे मखाणे आपण आहे ना मिक्सरमध्ये काढून घेऊयात, कारण त्याची पावडर करायची आहे. आपण या मखाण्याची आता छान पावडर करून घेऊया. थोडी अशी ना जाडसर आपण आहे ना पावडर करून घेतलेली आहे. आता ही पावडर आपण बाजूला ठेवूयात, कारण ह्याच्यातच आपल्याला रताळं सुद्धा छान बारीक करून घ्यायचंय. दोन शिट्ट्या करून आपण रताळं छानपैकी आहे ना शिजवून घेतलेलं आहे. आता आपण ह्याची सालं काढून घेऊयात. सालं पण बघा तुम्ही इझिली निघतात. रताळे सोलून झाले ना की आहे ना त्याचे असे मोठे तुकडे करून घेऊयात, म्हणजे मिक्सरमध्ये छानपैकी बारीक होतात. रताळ्याचे आपण तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण रताळ्याचे तुकडे आहेत ना, हे जे मखाण्याची पावडर केली होती त्याच मिक्सरमध्ये सगळे काढून घेणार आहोत. आता आपण थोडंसं दूध घालून मस्त याची फाईन पेस्ट करून घेऊयात. रताळ्याची आपण आहे ना फाईन पेस्ट करून झालेली आहे आणि ही पेस्ट करताना आहे ना मखाणे सुद्धा अगदी छानपैकी आहे ना त्याच्यात ब्लेंड होतात. आता आपण खीर करायला घेऊयात. खिरीसाठी आपण एक मोठी कढई ठेवली आहे, त्यातनं तीन चमचे मी तूप घालून घेतले. तूप गरम झालं की त्यातनं मिक्स ड्रायफ्रुट्स तुम्हाला जे हवे ते तुम्ही घालू शकता. आता इथे मी ना बदाम, काजू आणि पिस्ता हे छानपैकी आहे ना मस्त कट करून घेतलेले आहेत आणि आता ते आपण छान खरपूस भाजूयात.
ड्रायफ्रुट्स खरपूस भाजून झाले की आपण ही जी पेस्ट केली होती ती सगळी टाकून घेऊया ह्याच्यात. आता आपण छानपैकी आहे ना हे मिक्स करून घेऊया. आता काय करायचं आहे आपल्याला, एकूण आहे ना टोटल ह्याच्यात एक लिटर दूध घालायचं आहे. आता आपण एका साईडला थोडं थोडं दूध घालून आहे ना छानपैकी आहे ना हे असं ह्याची पेस्ट आहे ना ह्याच्यात ब्लेंड करून घेऊया. मी ना सुरुवातीला थोडंसं दूध घालून काय केलंय की ती जी पेस्ट आहे ह्याच्यात मिक्स केली. आता बाकी सगळं दूध आपण आहे ना ह्याच्यात घालून घेऊयात. आपण पूर्ण एक लिटर दूध ह्याच्यात आहे ना घालून घेतलेलं आहे. आता दूध उकळायला सुरुवात व्हायच्या आधी एक दोन गोष्टी टाकायच्या, त्या म्हणजे केशराच्या काड्या थोड्याशा हातावर चुरून घ्यायच्या आणि आपण जे मखाणे अख्खे ठेवले होते ते ह्याच्यात घालून घेणार आहोत. म्हणजे काय होतं माहितीये का की खीर ज्या वेळेला कंप्लीट होते, पूर्ण होते, त्यावेळेला मखाणे छानपैकी आहे ना मऊ होतात. यासाठी आपल्याला मखाणे आहे ना सुरुवातीला टाकायचे आणि केशरनी काय होतं की फ्लेवरही उतरतो आणि रंगही खूप सुंदर येतो. आता आपण आहे ना बारीक गॅसवर आहे ना म्हणजेच लो फ्लेमवर छान ही खीर आहे ना उकळून घेऊया. चार ते पाच मिनिटं झालेले आहेत आणि खीर आपली आहे ना मस्त उकळायला सुरुवात झालेली आहे. अशाच वेळेला साखर टाकायची. इथे मी काय केलंय की अर्धी वाटी साखर घातलेली आहे. ह्याने काय होणार आहे की आहे ना मीडियम स्वीट होणार. पण जर तुम्हाला जास्त गोड हवी असेल तर तुम्ही थोडीशी अजून वाढवली साखर तरीही चालू शकता. आता काय करायचं की लो फ्लेमवर एक परत चार ते पाच मिनिटं आपण छान उकळून घेऊया, म्हणजे किंचित आहे ना दाट होईल आपली खीर. एक पाच ते सात मिनिटं झालेली आहेत. आपण मस्तपैकी आहे ना खीर उकळून घेतलेली आहे. रताळ्याच्या पेस्टमुळे काय होतं की आहे ना मस्तपैकी दाटपणा येतो आणि केशर पण त्यात उकळलंय त्यामुळे त्याचा रंग इतका सुंदर उतरतो. आता आपण काय करूयात, गॅस बंद करून मस्तपैकी आहे ना एका बाउलमध्ये सर्व करूयात. मंडळी, नवरात्री विशेष मस्त अशी शाही आणि परफेक्ट गोड आणि क्रीमी अशी रताळे आणि मखाण्याची खीर तयार आहे आणि आपण ती सर्व करून घेतली आहे. मग मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची खिरीची रेसिपी? आहे ना झटपट, नैवेद्यासाठी तर आहेच आहे, पण तुमच्यासाठी सुद्धा ही पौष्टिक आहे आणि करायला अगदी साधी सोपी, इतर वेळेला सुद्धा तुम्ही करू शकता. छान अशी ना रताळ्यामुळे मस्तपैकी आहे ना दाटसर होते. सो नक्की करून मला कमेंटमध्ये सांगा फ्रेंड्स. आणि आपण ह्याच्या आधी सुद्धा ना उपासाचे भरपूर रेसिपीज केलेल्या आहेत, अगदी स्नॅक्सपासनं लाडू, मिल्कशेक भरपूर प्रकार केलेले आहेत. त्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की चेक करा आणि हे पदार्थ सुद्धा या नऊ दिवसात करून बघा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.